7 फेब्रुवारी रोजी पहिल्याच कासा महोत्सवाचा मान्यवरांच्या उपस्थितीत शुभारंभ झाला. या कार्यक्रमाला खासदार, आमदार, राजकीय नेते, वरिष्ठ पोलीस, शासकीय अधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. 7 फेब्रुवारी रोजी पहिल्याच दिवशी पर्यटकांनी या महोत्सवाला मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. तर 3 दिवसीय चालणाऱ्या या महोत्सवाचा आजचा शेवटचा दिवस आहे. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर असलेल्या कासा येथे यंदा पहिल्यांदाच कासा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. स्थानिक आदिवासी समाजाची कलाकृती व संस्कृतीचे दर्शन घडावे, त्यांच्या उत्पादित मालाला बाजारपेठ मिळावी असा उद्देश डोळ्यासमोर ठेवून या महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. तर या महोत्सवाचे उद्घाटन खासदार डॉक्टर हेमंत सवरा, आमदार राजेंद्र गावित, आमदार विनोद निकोले, राजकीय नेते व स्थानिक ग्रामस्थांच्या उपस्थितीत पार पडले. तर आज 9 फेब्रुवारी रोजी रविवारी या महोत्सवाचा शेवटचा दिवस आहे. मात्र पहिल्यांदाच आयोजित केलेल्या या महोत्सवात पालघर जिल्ह्यातील हजारो पर्यटकांनी आनंद लुटला. तर पहिल्याच महोत्सवाला पर्यटकांचा मिळालेला प्रचंड प्रतिसाद पाहून आयोजकांनी समाधान व्यक्त केलं आहे. तर ग्रामीण भागातील कला व संस्कृतीचे दर्शन बाह्य जगाला होण्यासाठी असे महोत्सव होणं गरजेचं आहे.